करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. म्हणाले, आयुष्य प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, आनंदाने कसं जगायचं, आयुष्यामध्ये येणारे दुःख कसं बाजूला सारायचं. जन्म हा एकदाच आहे. चौऱ्याऐंशी लक्ष योनी फिरून आल्यानंतर आपल्याला हा जो नरदेह प्राप्त झालेला आहे, म्हणून आयुष्य आनंदामध्ये जगायचं. कितीही दुःख येऊ दे तरीसुद्धा मनुष्य म्हटलं तर आज या घरामध्ये राहतो तर पैसा आला की दुसऱ्या घरामध्ये शिफ्ट होतो. अनेक प्रकारची घरं बदलत असतो. आपले मित्रसुद्धा काही कमी आहेत का हो? आज हा मित्र तर उद्या तो मित्र, म्हणजे माणूस मित्रसुद्धा बदलत असतो, कपडेसुद्धा बदलतो. आज हा शर्ट घातला तर उद्या तो शर्ट, उद्या दुसऱ्या रंगाचा, आणि त्यामुळे तो दुःखीसुद्धा होत असतो, कारण तो आपला स्वभाव बदलत नाही. म्हणून आपण स्वतःचा स्वभाव बदलला पाहिजे. मग आपल्याला दुःख का येतं? जन्म एकदाच आहे, आपल्याला एवढं कळून सुद्धा आपण शेवटी दुःखामध्ये का? याचं मूळ कारण म्हणजे आपण आपला स्वभाव अजूनपर्यंत बदललेला नाही. सरळ आणि सोपी व्याख्या. दुःखाचं मूळ कारण म्हणजे आपला स्वभाव. कारण बघा, माणूस घर बदलतो नक्कीच, मित्र बदलतो, कपडे बदलतो, तरीसुद्धा दुःखी का? पैसा आहे तरी आयुष्यात सुख नाही आहे, कारण तो आपला स्वभाव बदलत नाही. म्हणून आपण स्वतःचा स्वभाव हा बदलला पाहिजे. दुसऱ्यांचा स्वभाव पाहून आपण आपला स्वभाव जर बदलण्याचा प्रयत्न करत असाल तर नक्कीच होणार नाही. आपण आपल्या मूळ स्वभावाला पाहिलं पाहिजे. आपण कुठे चुकतोय हे ओळखता आलं पाहिजे.
कारण मनुष्य म्हटलं की त्या मनुष्याकडूनच चूक होत असते, परंतु ती एकदाच केली की त्या चुकीला माफी असते. परंतु पुन्हा पुन्हा तीच चूक करणं, त्याचप्रमाणे पुष्कळसे वाद आणि विरोध बघा आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजेच का, कारण एखादं ध्येय साध्य करायचं आहे, ध्येय साध्य करण्यासाठी जो मार्ग आहे तो कठीण असतो. तरी पण आत्मविश्वास असेल तर अशक्य असे काहीच नसतं. आत्मविश्वास हवा, मग कुठलीही अशक्य गोष्ट शक्य नक्कीच होणार आहे. कशाचीही चिंता करायची नाही. आपण अजून चिंतेमध्ये अडकून राहिलेलो आहोत, कारण दुसऱ्यांच्या आयुष्यामध्ये फोर व्हीलर आहेत, टू व्हीलर आहेत, बंगला आहे, हे पाहूनच आपण दुःखी झालेलो आहोत. कारण त्याच्याजवळ सर्व काही आहे आणि माझ्याजवळ एकही वाहन नाही आहे, एकही घर नाही आहे. मग असा जर आपण विचार करत राहिलो तर आयुष्यामध्ये आपण सुखी राहू का हो? विचार करा. नशिबात जे काही आहे ते आपण स्वीकारायला हवं, कारण अजून अजूनपर्यंत आपण नशिबावरच अवलंबून आहोत ना. का नशिबावर अवलंबून आहोत? कारण आपले कर्म कमी पडत आहेत. कर्माचा सुद्धा भाग दिलेला आहे. आधी कर्माचा प्रसंग, कर्म केले पाहिजे सांग, कदाचित पडले व्यंग तरी प्रत्यवाय घडे. मग कर्म आपले अजून कमी का पडतात? नशिबात आहे ते स्वीकारायला हवं की नको? नक्कीच. मग त्यातच आपण समाधान मानलं पाहिजे. उगाचच कशाचाही हट्ट न करता स्वतःच्या जीवाची तडफड करून घेण्यात काही अर्थ नसतो. मला हे मिळावं, मला ते मिळावं यासाठी आपण आतुर होत असतो, हट्ट धरत असतो, परंतु काही नाही. जीवनात जे काही लिहून ठेवलेलं आहे ना तेवढंच मिळतं. बघा, तुम्ही केव्हा योग्य होता हे कोणी लक्षात ठेवत नाही, परंतु तुम्ही केव्हा चुकलात ना हे लोकांच्या बरोबर ध्यानात असतं, मनात असतं, हे कोणी विसरत नाही. आपण चांगलं काम केलं ना, लोकांचं विस्मरण होतं, हा केलं होतं का, म्हणजे असे सुद्धा आहेत. परंतु आपल्या हातून जर एखादी चूक घडली ना, ती आपल्याला कोणता वार होता, कोणती तारीख होती, कुठल्या दिवशी झालं हे आपल्याला उलगडून सांगणारे सुद्धा लोक आहेत. म्हणून विचार करा, लोकांना दोष देण्यापेक्षा आपण स्वतःहून स्वतः बदल केला पाहिजे. कारण जन्म एकदाच आहे, आयुष्यामध्ये संपूर्णपणे उत्तम प्रकारे जगायचं आहे, आनंदाने जगायचं आहे. प्रत्येक गोष्ट ही मनासारखी घडली तर जीवनात दुःख उरलंच नसतं. आपण विचार करतो, अरे माझ्याच वाटेला काय सर्व आजार आलेले आहेत, का माझ्या वाटेला सर्व बघा पैसा नाही आहे, कसे दिवस काढतो ते माझेच मला माहीत. म्हणजे विचार करा, कारण प्रत्येक गोष्ट मनासारखी घडत नाही आहे. आणि जर समजा दुःखच उरलं नसतं तर सुख कोणालाच कळलं नसतं. कोणत्याही व्यक्तीला जगामध्ये विचारलं तर ती प्रत्येक व्यक्ती त्याचं दुःख संपूर्णपणे सांगत बसेल. कारण समर्थाने उत्तमाचा श्लोक प्राप्त करून दिलेला आहे, जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तुची शोधून पाहे. स्वतःच्या मनाला प्रथमतः विचारलं तर त्याचं उत्तर आपल्यालाच प्राप्त झालं की या जगामध्ये कोणीही सुखी नाहीये. कारण आपण काय विचार केलं की ज्यांच्याजवळ अमाप पैसा आहे, खूप पैसा आहे, कोट्यावधी आहे, लक्षावधी आहे, ते सुखी असतील. पण नाही, त्यांच्या वाटेला संपूर्णपणे जरी पैसा असला तरी शरीर मात्र साथ देत नाही. हे समजून घेतलं पाहिजे. कारण तुटली फुलं असतात बघा, झाडापासून वेगळी होतात. एखादा आपण बघा ते झाडावरून ते फूल आपण तोडून आणतो, पण तेच फूल सुगंध देऊन जातं, गेलेले क्षण आठवण देऊन जात असतात. आता आपण जेव्हा लहान होतो, लहानपणी काय खेळत होतो, लहानपणीच्या सर्व आठवणी अजूनपर्यंत आपल्या मनामध्ये, बुद्धीमध्ये, स्मरणात आहे. बरोबर की नाही? आठवते की नाही? नक्कीच. मग तसंच आहे, आपण ज्या फुलाला स्पर्श केलेला आहे तो फूलसुद्धा आपल्याला सुगंध देऊनच जाणार.
प्रत्येकाचं अंदाज हे वेगवेगळे असते, म्हणून काही माणसं क्षणभर तर काही माणसं आयुष्यभर लक्षात राहतात. अशी कोणती माणसं क्षणभर आणि कोणती माणसं आयुष्यभर लक्षात राहतात हे स्वतःहून स्वतः पाहिलं पाहिजे. आपल्याला मदत करणारी कोण आहेत आणि त्याचप्रमाणे बघा आयुष्यभर लक्षात राहणारी माणसं कोण आहेत. आपल्या जीवनामध्ये काही माणसं अशी असतात ते आपल्याला खूप काही मदत करत असतात, परंतु काही अशी असतात मदत न करता सरळपणे निघून जातात, बरोबर ना? परंतु आयुष्यात कधी कोणाला वाईट बोलू नका, कधी कोणाचं वाईट करायचं सुद्धा नाही, कारण सत्यांची महानता फार मोठी आहे. सत्य बोलणारा मनाने शांत असतो. सत्याचा परिणाम कसेही झालं तरी त्याला बघा प्रत्यक्षपणे आपण तोंड देत असतो, कारण त्याला माहीत असतं विजय हा सत्याचाच होणार आहे. का भाग दिलेला आहे? सत्याची महानता का फार मोठी आहे? कारण कुठलीही व्यक्ती सत्य बोलत असताना त्या व्यक्तीला एवढंच माहिती असतं की आपण जे बोलत आहोत ते सत्याने बोलत आहोत. भलं वेळ लागला तरी चालेल, परंतु या मुखातून आलेले शब्द प्रत्येक सत्य आहे आणि शेवटी सत्याचाच विजय होणार आहे. खोटं बोलून आपला चेहरा लपवण्यापेक्षा खरं बोलून प्रत्यक्षपणे समोरासमोर बघा आपण बोललो गेलं पाहिजे, बरोबर ना? एखाद्या व्यक्तीला आपण फसवलं तर ती व्यक्ती आपल्याला समोरून जर पाहायला मिळाली तर आपण स्वतःहून लपत असतो, कारण का त्या गोष्टीला त्या व्यक्तीला आपण फसवलेलं आहे. मग तसंच आहे, अनुभव आणि कर्म हे दोन माणसांचे गुरु आहेत. कर्म लढायला शिकवतं आणि अनुभव जिंकायला शिकवतं. आपल्यामध्ये जर पाहायला गेलो तर अनेक प्रकारचे गुरु आहेत. कोणत्याही क्षेत्रात जरी गेलो तरी आपल्याला गुरूंचं मार्गदर्शन प्राप्त होत असतं. परंतु कर्म कर्माचा भाग दिलेला आहे आणि अनुभवाचा. जसे आपण कर्म करू त्याचप्रमाणे आपल्याला अनुभव त्या गोष्टींचा प्राप्त होणार आहे. बरोबर की नाही? लढणं आणि जिंकणं हे आपल्यातच आहे. परंतु प्रत्यक्षात नात्यांमध्ये अशांतता निर्माण करणारा शत्रू म्हणजे राग. पण नात्यांमध्ये अंतर बऱ्याच काळासाठी निर्माण करू शकतो. राग आपल्यामध्ये येता कामा नये. आयुष्यामध्ये सुंदर जीवन प्राप्त करून दिलेलं आहे, त्याप्रमाणे सर्वांशी उत्तमतेने आपल्याला बोलता आलं पाहिजे. राग, रुसवे, फुगवे सगळे बाजूला ठेवून आपल्यामध्ये सुद्धा विनम्रता हवी, नम्रता हवी. आणि त्याचप्रमाणे एवढंच मात्र लक्षात ठेवायचं की जन्म हा एकदाच आहे, पुन्हा पुन्हा नाही आहे, पुनरपी संसार येणे नाही आहे. मग आपलं आयुष्य थोडं का असेना, परंतु ते आपल्याला आनंदात जगता यायला हवं. जय जय रघुवीर समर्थ.